साधारण नामस्मरणाचे कोणालाही तुम्ही फायदे विचारले तर ते इतकंच सांगतील की शांतता भेटते, मन स्थिर राहतं वगैरे वगैरे. परंतु ह्या व्हिडिओमध्ये मी नामस्मरणाचे इतके तुम्हाला विविध फायदे सांगणार आहेत की जे तुम्ही या अगोदर कधीच ऐकले नसेल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी माझ्या ह्या चॅनलवर वारकरी सांप्रदायिक, आध्यात्मिक, धार्मिक रिलेटेड व्हिडिओज घेऊन येत असते. कधीही एक गोष्ट लक्षात ठेवायची, नामाला पूज्य मानूनच नामस्मरण करावे. म्हणजे खूप काहीतरी तुम्हाला वेळ आहे आणि सांगितलंय कोणी की नामस्मरण केल्यावर असे असे फायदे होतात म्हणून नामस्मरण करू नका, तर त्याला देवाच्या ठिकाणी समजून, कारण देवानंतर किंवा देवाच्या ऐवजी तुम्ही नामाला जितकं महत्त्व द्याल तितकंच तुम्ही देवाला महत्त्व देणार आहे. त्यामुळे हृदयातील आत्मा साक्षी रूपाने प्रकटतो. दुसरा मुद्दा, नामस्मरण करण्याची वेळ झाली की आध्यात्मिक भूक जागी होते. ती वेळ सहसा टाळू नये. म्हणजे हळूहळू ती भूक जीवनाला व्यापून राहते आणि अखंड नामस्मरणाचे मर्म यातच साठवलेले आहे. म्हणजे आपल्याला नामस्मरणाची सवय लागण्यापेक्षा नामस्मरणालाच आपली सवय लागली पाहिजे, इतकं आपण त्या नामस्मरणामध्ये तल्लीन झालो पाहिजे. नामस्मरण चालू झाले की भगवंताचे किंवा सद्गुरूंचे सानिध्य भासले पाहिजे, म्हणजे त्याची गरज वाटली पाहिजे. आणि जर ते लाभले नाही तर त्याची तीव्र खंत वाटली पाहिजे. म्हणजे कुठेतरी आपल्याला गुरु असावे अशी मनामध्ये एकदम तळमळ निर्माण झाली पाहिजे. चौथा मुद्दा, नामस्मरण करता करता इंद्रियाची धडपड व धाव नकळत क्षीण होते, पण नामाची धारा चालते, हीच गुरुकृपेची प्रचिती होय. म्हणजे गुरुकृपा झाली असं कधी समजायचं की आपल्या मनामध्ये प्रत्येक कामापेक्षा नामस्मरणाला खूप जास्त म्हणजे तळमळ वाटते, तेव्हा समजायचे की आपण आता योग्य दिशेने चालतोय. नामस्मरणाने भगवंत अथवा सद्गुरू जवळ आहे हा भरवसा नकळत निर्माण होतो. त्यामुळे डोळ्यांना जग तर दिसतेच, पण त्याच्या पलीकडे देखील दिसते. म्हणजे थोडक्यात काय तर आपला दृष्टिकोन तसा होतो. नामस्मरण मनात स्थिर झाले की देहाचा मधून मधून विसर पडतो. त्या विस्मरणाच्या अवस्थेमध्ये स्थलकालाचे सुद्धा भान उरत नाही. सातवा मुद्दा, सद्गुरूकडून आलेले नाम भगवंताकडूनच आलेले असते. त्या नामानेच भगवंताचे दर्शन घडते. देह स्वभाव मुळापासून बदलणे हा त्या दर्शनाचा दृश्य परिणाम घडून येतो. म्हणजे आपला स्वभाव कुठेतरी बदलतोय किंवा आपलं राहण्याचं नेचर थोडंफार बदलतंय तर समजून घ्यायचं त्याचा आपल्यावर फरक पडतोय. नामस्मरणाने नकळत भगवंताचे अथवा सद्गुरूचे एक रूप मनात तयार होते. पुढे ते रूपच मनाला व्यापून राहते. नाम घेणारा मधून मधून त्या रूपाशी समरस होतो. नामस्मरणाचा अनुभव लवकर पाहिजे का? मग रोज रात्री बारा ते तीन वाजेपर्यंत एकांतात बसून नामस्मरण करावे. देवाच्या दर्शनाशिवाय मला काही नको हाच विचार घट्ट धरून ठेवावा. तेथे तल्लीनता आली की भगवंताचा प्रकाश जळतो. म्हणजे पूर्णपणे तुमचा केंद्रबिंदू हा फक्त आणि फक्त मला भगवंताचं दर्शन कसं होईल, अपेक्षेसाठी नाही तर मी स्वतः भगवंताचा एक अंश आहे या हेतूनेच तुम्ही भगवंताचं स्मरण करायचे की मला जन्म देणारा तो फक्त एक परमात्मा आहे आणि त्याच्याकडेच मला शेवटला जायचं आहे. या हिशोबाने तुम्ही नामस्मरण किंवा चिंतन ठेवायचं आहे. नामस्मरण करणाऱ्याने एक नियम पाळावा, तो हा की नाम घेण्याची उर्मी आली म्हणजे सारी कामे बाजूला सारावी आणि आसनस्थ होऊन नामस्मरण करावे. अशा उर्मीच्या पालनातूनच नामाची उर्मी हा स्वभाव बनतो. म्हणजे तुम्हाला कोणतंही, अगदी कोणतंही महत्त्वाचं काम सोडून, खूप महत्त्वाचे असेल संसारिक तर ठीक आहे, कारण संसारातूनच परमार्थ होत असतो. परंतु तुम्हाला वाटते की आता मी फोनमध्ये टाइमपास करतोय किंवा बाहेर कुठेतरी जायचं आहे, पण त्यापेक्षा तुम्हाला जर मनामध्ये कुठेतरी एक पोकळी तयार झाली की आता नामस्मरण करायला हवं, थोडा टाईम आपण अभ्यास करू, साधना करू, तर त्या टायमिंगला लगेच तुम्ही त्याचं ऐकायचं आणि नामस्मरणाला बसायचं. कारण आपलं मन आपल्याला दोन मार्ग दाखवतं, एक तर चांगला मार्ग आणि वाईट मार्ग. आता कोणता मार्ग अवलंबायचा हे आपल्यावर असतं. त्यामुळे चांगलं जर काही ऐकायला येत असेल मनाकडून तर त्याचेच पालन करायचे. नामाच्या उर्मीला बाधक किंवा मारक तर्क, वातावरण किंवा व्यक्ती कुशलपणे बाजूला कराव्या. त्याने फारसे नुकसान होणार नाही, झाले तरी सद्गुरू भरून काढतील. थोडक्यात काय, तर आपण नामस्मरण करतोय किंवा देवधर्म करतोय तर या गोष्टी कोणाला पटत नसेल किंवा तसं पटण्याजोगं वातावरण नसेल तर थोड्या दिवसासाठी किंवा थोड्या वेळासाठी आपण त्या गोष्टींपासून दूर व्हायचं किंवा त्या लोकांना दूर करायचं, जेणेकरून आपल्याला आपला मार्ग मोकळा होईल. मग कोणाचा इन्सल्ट नाही करायचं, कोणाचं मन नाही दुखवायचं, उलट त्याच्यामध्ये पण देवाचा अंश आहे. परंतु थोडा टाईम तरी त्या माणसांपासून अलिप्त होऊन जायचं आणि आपल्या आपल्या गोष्टींकडे फोकस करायचा. नामाला नित्याचे मोजमाप असावे, पण नामाला आरंभ केल्यावर मनाला भगवंताच्या दर्शनात, पूजनात, संभाषणात व प्रार्थनेत गुंतवून ठेवावे. अंतकाळी ही सवय अतिशय उपयोगी पडते. अंतकाळी जीव भगवंताला बरोबरच घेऊन जातो. एक वर्ष मौन पाळून नामस्मरण केले तर वाणी पवित्र होऊन वाचन सिद्धी प्राप्त होते. या जगात नामाशिवाय दुसरे काही सत्य नाही ह्या भावनेने कायम मौन पाळून नामात राहणारा माणूस महापुरुषच समजावा. त्याला हृदयातील अंगुष्ठमात्र ज्योतीचे अखंड दर्शन घडत असते. नामस्मरणाचा छंदच लावून घ्यावा, म्हणजे वायफळ व बाधक बोलण्याला आपोआप खंड पडतो. इंद्रियाची बाहेर धावण्याची धडपड नकळत क्षीण होते, म्हणजे मग आत नामाची धारा अनुभवास येते. नामाचे अनुभव ज्याचे त्याला ते सांगू नये हे खरे, पण नामस्मरण करणाऱ्या माणसाची नामावरील श्रद्धा घट्ट व्हावी या शुद्ध हेतूने नामाचे अनुभव सांगायला सद्गुरू परवानगी देतात, म्हणून प्रचिती सांगण्याला दोष नाही. थोड्या अभ्यासाने नामस्मरण पचनी पडते. नाम पचनी पडल्यावर मग नामस्मरण ही एक आध्यात्मिक प्रक्रिया माणसाच्या अंतर्यामी आरंभ पावते. या प्रक्रियेच्या दोन खुणा आहेत. खूण पहिली, आतमध्ये चालणारे नाम मी घेत नसून ते एका निराळ्या शक्तीने चालते हे स्वच्छपणे कळते. आणि दुसरी खूण, हृदयातील मीच्या असण्याची भावना म्हणजेच अहंकार क्षीण होऊन त्याची जागा भगवंत किंवा सद्गुरू घेतात. अशा रीतीने भगवंत हृदयात अवतरतो. ज्याच्या हृदयात सतत नाम घेणारा मी आहे आणि त्याच्या शेजारी भगवंत विराजमान आहे, तो पुरुष खरोखरच धन्य होय. नामस्मरण करता करता त्याचा नाद आत निनादू लागतो. तो अधिकाधिक सूक्ष्म होऊन स्थिरावतो. नाम पचनी पडणे ही नामस्मरणाची पहिली पायरी आहे. या पायरीची खूण अशी, दिवसाच्या चोवीस तासात आपण देहाच्या आत बाहेर कितीतरी वेळा जातो येतो. ती आत बाहेर जाण्याची क्रिया नामाच्या संगतीत होऊ लागते. नाम घेता घेता आजूबाजूच्या जगाची संवेदना लटकी पडू लागते. मग आत भरलेल्या जगाची कल्पना येते. नामस्मरणाने आतील जगाचा लोप झाला की देह स्वभाव पालटतो. जीवनात एक ईश्वर केंद्रित नवीन लय निर्माण होते. त्यामुळे जीवनाकडे समग्रपणे पाहण्याची कला साध्य होते. नाम घेणारा एकदा का ईश्वर केंद्रित झाला की मग भगवंताकडे लक्ष देण्याचा प्रश्नच उरत नाही. कारण त्याच्याकडे लक्ष असो वा नसो, तो सतत दिसतच राहतो. सामान्य माणूस नाम घेतल्यानंतर सद्गुरूंना न आवडणाऱ्या व नामाला बाधणाऱ्या गोष्टी करतो. त्यांचा परिणाम धुवून काढण्यास अखेर नामच उपयोगी पडते. श्री सद्गुरूंचे अंतर्याम नामाने काठोकाठ भरलेले असते. शिष्य नामस्मरण करता करता नामाने भरत जातो. तो जसा जसा नामाने भरत जाईल तसा तसा तो गुरूच्या अंतर्यामाशी समरस होतो. म्हणून गुरूला आलेले सर्व अनुभव त्याला विनयास प्राप्त होतात. नाम घेणाऱ्याने तक्रार न करता प्रपंचात राहावे. त्याने चिकाटीने नामाचा अभ्यास करावा. गुरुला दया येते व तो स्पेशल कृपा करून भगवंताची म्हणजे स्वस्वरूपाची गाठ घालून देतो. कंटाळवाणेपणाने, नाराजीने, कष्टाने नामस्मरण कधीही करू नये. नाम सहज व प्रयत्नाशिवाय चालावे. नामाचे बंधन वाटू नये. नामातून आनंद निर्माण व्हावा. ईश्वरातून ओंकाररूपी नामगंगा सूक्ष्मपणे प्रकटली. पुढे ती दृश्य जगाचे रूप घेऊन विलसू लागली. तसेच सद्गुरूंनी दिलेले नाम प्रथम एकेकपणे घ्यावे लागते. पुढे त्या नामांची माला बनते. नंतर त्यांची धारा होते. त्या नामधारेमध्ये डुंबणे म्हणजेच मोठाच अनुभव असतो. त्या अनुभवात जो लीन होऊन राहतो त्याला विलक्षण शांती लाभते. तर हे सर्व उपाय होते. परंतु नामस्मरण नक्की करायचं कसं यावर पण मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि अजून एक व्हिडिओ अपलोड करेल, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा.